100 रुपयाला हे पूर्ण पॅकेट आहे. यामध्ये बघा ऑप्शन बघा, हे किती, हे बघा, हे पण एक सुंदर आहे. हे बघा, हे व्हाईटमध्ये आहेत. 100ला म्हणजे 5 पीस आहेत. हे बघा, हे पण 100 रुपयालाच आहे. यामध्ये बघा.
एकदाच वापरायचं.
नाही, परत पण वापरू शकतात त्याला.
पण चिकटल्यावर परत?
हे त्याला वेलक्रो आहे त्याच्या.
हे बघा, हे पण 100 रुपयाला आहे. यामध्ये हे बघा.
चिपकवायचं असतो ना.
ही पण व्हरायटी आहे. कलर पिंक आहे, येल्लो आहे. हा बघा, हा पण एक कलर खूप सुंदर आहे. हे बघा, हे रेडमध्ये आहे.
असं पण.
हे बघा, हा पण एक आहे.
फ्लावर मध्ये हे.
हे बघा.
हो, हे पण 100 का?
कुठलंही घ्या, सगळे 100.
हे बघा, हे पण 100 100 रुपयालाच आहे. आणि हे पण छान आहे चिपकवायचं. पूर्ण पॅकेट घेतलं तर 100 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे दादा?
कुठलंही घ्या, सगळे 100.
हे पण 100ला आहे. आणि हे?
30 रुपयाला आहे, 50चे दोन.
50ला दोन येते, 30 रुपयालाच एक आहे. हे बघा, हे पण, हे कितीला आहेत?
हे 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे, ते चार कलर आहेत. हे कितीला आहे सिंगल?
हे 30 रुपयाला आहे.
30 रुपयाला एक.
60 रुपयाला आहे.
अच्छा, आणि हे बघा, हे 60 रुपयाला आहे मोठं. आणि हे 50ला दोन आहेत ना?
हो.
अच्छा, हे
हे असं पण आहे, 60 रुपयाला.
हे बघा, हे पण 60 रुपयाला आहे.
आपल्यालाच सांगतो मावशी.
आणि हे बघा, हा जो दादा बसतो ना, हा बरोबर जांभळी नाक्याला बसतोय. जांभळी नाका आहे आणि बाजूलाच आपण बघू शकतो, हे बघा, संजय कटपीस सेंटर आहे. बरोबर आहे, संजयच्या इकडे खालीच बसतात.